कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. जागेतील अतिक्रमणाविरोधात हुसेन परकार यांचे बेमुदत उपोषण. अतिक्रमण करणारे आणि प्रशासनामध्ये मिलीभगत, परकार यांचा प्रशासनावर गंभीर आरोप. श्रीवर्धन वेळा समुद्रात 3 तरुणांचा बुडून मृत्यू. सख्या भावांच्या मृत्यूने गोंडघर गावात शोककळा. तळा शहरातील CCTV कॅमेरे बंद अवस्थेत. बंद कॅमेऱ्यांमुळे शहरात गुन्हेगारी फोफावल्याची प्रतिक्रिया. आणि आंबवली वरवली गावातील त्रैवार्षिक यात्रा संपन्न. पालखी भेटीचा सोहळा पाहण्यासाठी लाखोंची गर्दी. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील चिंचघर दस्तुरी येथील आपल्या जागेवर अतिक्रमण केले म्हणून खेड तहसीलदार कार्यालयासमोर मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे 5 वेळा उपोषणाला बसले होते. लेखी आश्वासनानंतर देखील बांधकाम विभागाकडून ते अतिक्रमण अद्याप हटवले नसल्यानं 1 मे 2025 रोजी पुन्हा बेमुदत उपोषणाला बसण्याचा इशारा परकार यांनी दिला आहे. सलग 5 वेळा उपोषणाला बसलेल्या परकार यांना 5व्या उपोषणावेळी देखील नेहमीप्रमाणे आश्वासन देऊन उपोषण मागे घेण्यास सांगितले. परकार यांच्या जागेतील अतिक्रमण ऑक्टोबर महिन्यात बांधकाम विभागामार्फत हटवण्यात येईल असे लेखी आश्वासन देण्यात आले होते. मात्र अद्याप त्या जागेवरील अतिक्रमण हटवण्यात आलेले नाही. याउलट वर्षभरापूर्वी झालेल्या अतिक्रमणामध्ये वाढ झाली आहे. 29 फेब्रुवारी 2024 रोजी परकार यांनी पहिलं उपोषण केलं होतं. एक वर्ष उलटूनही अद्याप प्रशासनाकडून कोणतीच कारवाई न केल्याने मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे 1 मे 2025 रोजी जोपर्यंत त्यांच्या जागेतील अतिक्रमण हटवले जात नाही तोपर्यंत बेमुदत उपोषणाला बसणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
मी 5 वेळेला उपोषण केलेलं होतं. मला लेखी आश्वासन देऊन माझं उपोषण स्थगित केलं होतं, पण त्या आश्वासन फक्त लेखीच राहिलं, त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नाही. मग बांधकाम खात्यावाले खोटे लिहून देतात की 2 दुकानं तोडलेत, 4 दुकानं तोडलेत, तोडून घेतलेत, मग परंतु काही तोडलेले नाही. फक्त ते रिपेअर करायला त्यांनी खोललं होतं, त्याची फोटो करून पाठवतात आणि लिहून जिल्हाधिकाऱ्याला किंवा तहसीलदारला, पोलीस स्टेशनला, चिपळूण बांधकाम खात्याला, बांधकाम खात्यावाले खोटे खोडसाळ लिहून पाठवतात आणि दिशाभूल करतात. हे बांधकाम खात्यावाले का तोडत नाही हे मला काही कळत नाही. आणि त्यामुळे आता लेखी दिलेलं असून आश्वासन काही एक वर्षभरात काही कारवाई न केल्यामुळे पहिल्यांदा मला 15 मार्चला 24ला तोडतो म्हणून लेखी दिलं होतं. त्याच्यानंतर 19 मार्चला तोडतो म्हणून लेखी दिलं होतं. त्याच्यानंतर 11 जूनला तोडतो म्हणून लेखी दिलं होतं. त्याच्यानंतर ऑक्टोबरला तोडते म्हणून लेखी दिलं, ऑक्टोबर 24ला, पण आजपर्यंत काहीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे मला आता स्थगित केलेलं उपोषण चालू करावे लागत आहे.
अतिक्रमण केलेल्यांवर कारवाई न करता जागा मालकाकडेच जागेचे कागदपत्र दाखवण्याची वेळ परकार यांच्यावर का आली, असा देखील प्रश्न या कारवाई दरम्यान उपस्थित होतोय. अतिक्रमण हटवण्याचे लेखी आदेश आले असताना देखील वर्षभरामध्ये प्रशासन अतिक्रमण हटवण्यास सपशेल फोल ठरल्याने अतिक्रमण करणारे आणि प्रशासन यांच्यामध्ये मिलीभगत असल्याचा आरोप देखील परकार यांनी केला आहे.
एक वेळेला ते तहसीलदार, सर्व अधिकारी, बांधकाम खात्यावाले सर्व तिकडे माझ्या जागेत घेऊन गेले होते. तिथे मलाच विचारतात, तुमचे सातबारा दाखवा, तुमचे नकाशा दाखवा, तुमचं बिनशेती झालेलं दाखवा. परंतु अतिक्रमण केलेल्याला काही न विचारता, त्याला काही न बोलता व त्याच्याजवळ काही कागदपत्र न मागत फक्त माझ्याजवळ उलटेच मागतात. आणि असं तरी मला डॉट झालेलं आहे की काहीतरी त्यांची मिलीभगत असून त्यांनी बांधकाम करायला परवानगी दिलेली असली पाहिजे. कारण मला बोलतात अतिक्रमणवाल्याला मुद्दत पाहिजे आहे. अहो, त्यांनी बांधकाम करताना काय तुमच्याजवळ मुदत घेतली होती की काय, इतक्या वर्षाची की काय?
जागेवर केले असलेले अतिक्रमण हटवले गेले असल्याचे पत्र बांधकाम विभागामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले होते, परंतु सध्या परिस्थितीमध्ये कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही.
मला तरी असं डॉट झालेलं आहे की प्रशासन अतिक्रमणाला बांधकाम खात्यावाले मिळलेले असलेले पाहिजे. कारण ह्या मला तुझं फुल डॉट झालेला आहे. कारण इतके 1.5 वर्ष मला नाचवतात, लेखी आश्वासन देऊनसुद्धा फसवणूक करतात. आणि माझं तरी आणि जो जिल्हाधिकाऱ्याचा किंवा प्रांतचे बांधकाम खात्यावाले लेखी देऊन आम्ही तोडले, हे केले, सर्व खोटे लिहून देऊन त्याची दिशाभूल करतात. तेव्हा या प्रशासन झोपलेलं आहे की असं मला वाटतं की प्रशासन झोपेत आहे. त्याने काही तोडलेलं नव्हतं. जेव्हा त्या अतिक्रमणवाल्यांनी पावसाला आल्यामुळे वरचं छत प्लास्टिक किंवा पत्रे काढली होती रिपेरिंगसाठी, त्याचे फोटो काढून मला दाखवले. तिथले गाले एकही तोडलेले नाही. आत्ता पण मी व्हिडिओ दिलेला आहे, त्यावेळेला पण मी व्हिडिओ दिला होता. कारण माझी त्या जेव्हा तोडले बोलल्यानंतर मी माणसाला पाठवली होती बघायला, मी उपोषणाला बसलेलो होतो, पण त्यांनी काही कुणी तोडलेलं नाही. बलके जास्त केले पण कमी नाही. कारण तिथे नितीन शिर्के याचं फक्त सब्जीचं दुकान होतं. आता त्यांनी वडापावचं पण काढलं, त्यांनी बुर्जीचं पण काढलं, सर्वच त्यांनी काय तिथे केले.
परकार यांना सलग पाचव्या उपोषणावेळी देखील नेहमीप्रमाणे आश्वासन देऊन उपोषण मागे घेण्यास सांगितले, परंतु यावेळी जीवाचे बरे वाईट झाले तर उपोषण मागे घेणार नसल्याचा पावित्रा परकार यांनी घेतलाय.
त्यावेळेला जोपर्यंत तोडलेत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण स्थगित करणार नाही. गेल्या टायमिंगला रिक्वेस्ट मी मला मजबूरून मानावी लागली तहसीलदारची आणि पोलीस स्टेशन पोलीस इन्स्पेक्टरची. कारण तब्येत माझी भयंकर खराब झाली होती. माझी शुगर 40वर आली होती, BP फुल वाढलं होतं. डॉक्टरनी हे के बोलल्यामुळे ते मला रिक्वेस्ट केले, बघा तुमच्या जीवाचं पण बघा आणि आमचं मान ठेवा आणि मी पाऊस गेल्यानंतर ऑक्टोबरला आम्ही तोडून घेतो आणि आम्ही 100% तोडून घेऊ असं मला त्याला आश्वासन दिलेलं होतं. परंतु आजपर्यंत ते तेव्हा बांधकाम खात्यावाले पण तिथे होते, सर्वांनीच दिलेलं होतं. पण मी त्यांचं तहसीलदार पण होते, लिहून दिलं, त्याचं मान ठेवून मी आणि त्यावेळेला स्थगित केलं. पण आता मला काही झालं तर काय झालं तर त्याचे जुमेदार बांधकाम खात्यावाले आणि त्याला हे असणारे प्रशासन, जबाबदार असणारे प्रशासन हे जुमेदार राहील.
महत्त्वाचं म्हणजे परकार हे 70 वर्षांचे असून ते शारीरिकदृष्ट्या देखील सशक्त नाहीत. उपोषणावेळी जर काही बरे वाईट झाले तर त्याला सर्वस्वी जबाबदार खेड प्रशासन असेल असे देखील त्यांनी ठणकावून सांगितले.
डायबिटीस आहे, स्टोन आहे, त्याच्यानंतर माझे BP हाय आहे, हार्ट पेशंट आहे मी, त्याच्यामुळे आणि माझी वय 70 आहे, 70 पूर्ण झालेली आहे. तरी मला माझ्या जीवाचा मला धोकाच आहे, कारण मी आता धोक्यातच जीव टाकून मी उपोषणाला बसणार आहे.
82 शुगर आहे म्हणजे सकाळपर्यंत अजून तुमची डाऊन होणार, तुम्ही जर खाल्लं नाही काय तर ना, परत तुम्ही चक्कर येऊन पडू शकता इथे. हा, ॲडमिट व्हायला लागेल, साहेबांना कळवा.
परकार यांच्या जागेमधील अतिक्रमणासंदर्भातील या विषयामध्ये स्थानिक प्रशासन, संबंधित अधिकारी आणि बांधकाम विभाग काय कारवाई करतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. रायगडच्या म्हसळा तालुक्यातील गोंडघर येथील काही तरुण श्रीवर्धन तालुक्यातील वेळास समुद्रकिनारी पोहण्यास गेले होते. यावेळी पाण्याचा अंदाज न आल्याने तिघेजण बुडालेत. यामध्ये दोघेजण सख्खे भाऊ आहेत. बुडालेल्या तरुणात अवधूत संतोष पाटील वयवर्ष 25, मयुरेश संतोष पाटील वयवर्ष 21 राहणार गोंडघर, तसेच त्यांचा मित्र हिमांशू संतोष पाटील वयवर्ष 21 ऐरोली नवी मुंबई यांचा मृत्यू झाला आहे. स्पीड बोट आणि स्थानिकांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदन करण्यासाठी श्रीवर्धन उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. पुढील तपास दिघी सागरी पोलीस करत आहेत. रायगड जिल्ह्यातल्या तळा शहरातील बंद CCTV कॅमेऱ्यांमुळे गुन्हेगारीच्या प्रमाणात वाढ झाली असून शहरातील CCTV कॅमेरे सुरू होणार तरी कधी असा प्रश्न आता शहरवासियांकडून उपस्थित केला जातोय. तळा शहरात महिला आणि मुलींची छेडछाड, चेन स्नॅचिंग, पाकिटमारी, चोरी यांसारख्या गुन्हेगारीला आळा बसावा तसेच अशा प्रकारच्या घटना घडल्यास गुन्हेगार शोधण्यास पोलिसांना सोपे व्हावे यासाठी 15 ऑगस्ट 2021 रोजी शहरात 10 CCTV कॅमेरे बसवण्यात आले होते. हे कॅमेरे सुरू असताना शहरातील गुन्हेगारीत घट झाली होती. मात्र गेल्या वर्षभरापासून हे कॅमेरे बंद अवस्थेत असल्यामुळे शहरात गुन्हेगारी वाढली असून काही दिवसांपूर्वीच अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना घडली होती. मात्र CCTV कॅमेरे बंद असल्यानं यातील आरोपींना शोधण्यास पोलिसांना तारेवरची कसरत करावी लागत होती. यामुळे शहरातील नागरिक आणि महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असल्यानं शहरातील बंद अवस्थेत असलेले हे CCTV कॅमेरे लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली, खेड, मंडणगड मतदारसंघ हा आंबा, काजू, सुपारी, नारळ, कोकम आणि मासळी यांसारख्या शेती व मत्स्य उत्पादनांसाठी प्रसिद्ध आहे. मात्र स्थानिक बाजारपेठेचा पर्याय उपलब्ध नसल्यामुळे येथील शेतकऱ्यांना आपली उत्पादने विक्रीसाठी जवळपास 150 ते 200 किलोमीटर अंतरावरील रत्नागिरी येथील बाजार समितीकडे न्यावी लागत आहेत. परिणामी वाहतूक खर्च, वेळ आणि श्रम यांचा मोठा बोजा शेतकऱ्यांवर पडत होता. या पार्श्वभूमीवर दापोली, खेड आणि मंडणगड या तीनही तालुक्यांमध्ये स्वतंत्र कृषी उत्पादन बाजार समित्या स्थापण्याची मागणी सातत्यानं होत होती. आता मुख्यमंत्री बाजार समिती योजनेअंतर्गत प्रत्येक तालुका स्तरावर नवीन कृषी उत्पन्न बाजार समित्या स्थापन करण्याचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या अंतर्गत खेड, मंडणगड आणि दापोली येथे नव्या बाजार समित्यांना मंजुरी मिळाली आहे. या निर्णयामुळे स्थानिक पातळीवरच उत्पादने विक्रीसाठी संधी उपलब्ध होणार असून शेतकऱ्यांना बाजारपेठ मिळणार आहे. वाहतूक खर्च आणि वेळेची बचत होऊन स्थानिक आर्थिक व्यवहारांनाही चालना मिळेल. परिणामी शेतकऱ्यांचे उत्पन्न देखील निश्चितपणे वाढीस लागणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी महेश मांजरेकर यांच्या यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा टाळी देण्याचे संकेत दिल्यानंतर आज शिंदे गटाच्या शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात.
मनसे हा वैयक्तिक माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली चालणारा पक्ष आहे. त्यांनी कोणाला हात पुढे करावा, त्यांनी कोणाबरोबर युती करावी, त्यांनी कोणाबरोबर राजकीय पुढे जावं, हा त्यांच्या पक्षाचा आणि त्यांचा नेते म्हणून वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्यावर मी बोलणं अजिबात योग्य नाही. आम्ही शिवसेना म्हणून काम करतो, eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो. आम्ही शिवसेनेच्या eknath shinde साहेबांनी घेतलेल्या निर्णयाला बांधील आहोत. त्याच्यामुळे राजसाहेबांनी काय करावं हा त्यांच्या वैयक्तिक पक्षाचा आणि त्यांचा प्रश्न आहे. पुढच्या 3-4 दिवसामध्ये तुम्हाला काय कळलं असेल तर मला माहीत नाही, परंतु 4 दिवसापूर्वी मी स्वतः माननीय eknath shinde साहेबांबरोबर राजसाहेबांची भेट घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये ती काय भेट होती, स्नेहभोजन कसं झालं, वंदनीय बाळासाहेबांच्या विचारावर चर्चा कशी झाली, त्यांच्या कार्यप्रणालीवर चर्चा कशी झाली, हे सविस्तर स्वतः माननीय eknath shinde साहेबांनी देखील सांगितलेलं आणि मी देखील सांगितलेलं.
हिंदी ही राष्ट्रभाषा असून संवादाची भाषा आहे. हिंदी भाषा अनिवार्यतेबद्दल राज ठाकरेंशी चर्चा करू, मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, याबाबत मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदयांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. याच्यामध्ये हिंदी ही आपली देशाची राष्ट्रभाषा आहेच म्हणण्यापेक्षा संवादाची एक भाषा आहे, तर ती कशा पद्धतीनं अभ्यासक्रमामध्ये आणावी या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा करू. वेळ पडल्यास राजसाहेबांची भेट घेऊन देखील त्यांचं म्हणणं ऐकून घेऊ. परंतु याच्यातनं वादंग होणार नाही आणि आमच्या महाविकास आघाडीच्या लोकांना हातात कोलीत मिळणार नाही याची दक्षता आम्ही नक्की घेऊ.
उघड विरोधक चांगला, पण घरातील छुपा विरोधक बरोबर नसतो. आज आमच्यात राहून आमच्या विरोधात कोण होतं हे आम्हाला समजलंय, ही चांगली गोष्ट असल्याचं शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांनी म्हटलंय. तर जयंत पाटील यांचे बंधू माजी आमदार पंडित पाटील आणि त्यांचे भाचे अस्वाद पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर जयंत पाटील यांच्या निवासस्थानाबाहेर निष्ठावंत कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्याला अलिबाग तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
हजारो लोक आले, लोकांच्या मनामध्ये चीड आहे आणि पक्षाने असे धक्के चिकार सहन केलेले आहेत. ज्यांना मोठे केले त्यांना ते खोटे निघाले, पक्ष सोडून गेले, पण नवीन लोक उभे करण्याची ताकद आणि हिंमत पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. कार्यकर्ते आपले नेते घडवत आहेत, निर्माण करतात आणि त्याचा पाठपुरावा सातत्याने होत असतो. मला वाटत नाही आहे हा धक्का बिक्का नाही. या लोकांनी लोक विधानसभेला आमच्या विरोधात काम केलं, तुम्हाला सगळं माहिती आहे. तुम्ही बघत होता, सगळं ऐकत होतात, टिपत होतात, कोण कुठे आतून फिरतोय, रात्री कोण फिरतोय हे बघत होतात. त्याचं उत्तर आम्हाला मिळालेलं आहे. आमच्या दृष्टीने आजचा दिवस आम्हाला चांगला आहे की आम्हाला आमच्यामध्ये राहून आमचे विरोधक, उघड विरोधक चांगला, पण घरातला छुपा विरोधक बरोबर नसतो. तो आता उघड झाल्यामुळे आम्हाला त्यातला काही प्रॉब्लेम वाटत नाही असं माझं म्हणणं आहे.
देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गट या पक्षाची अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक उद्योग व मराठी भाषा मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख नामदार उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली आहे. ही बैठक रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता शिवशक्ती मंगल कार्यालय कणकवली रेल्वे स्टेशन नजीक पार पडणार आहे. या बैठकीसाठी कणकवली, देवगड, वैभववाडी या मतदारसंघातील शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना पक्षाचे उपनेते संजय आगरे यांनी केले आहे. रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 2025 मार्चपर्यंत 5000 कोटी रुपयांपर्यंत एकूण व्यवसाय केला आहे. यावर्षी 95 कोटी रुपयांचा नफा बँकेला झाला असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी दिली आहे.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आर्थिक वर्ष 2025 मार्च यावेळी बँकेनं 5,000 कोटीच्या वर एकूण व्यवसाय पुढे नेलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या बँकेच्या एकूण ठेवी 2866 आहेत आणि कर्ज व्यवहार जवळजवळ 2200 कोटी आहे. यावेळी नफा 94-95 कोटीचा नफा बँकेला झालेला आहे.
हे अत्यंत आम्हाला स्फूर्तिदायी अशी प्रगती आहे आणि त्यामुळं या प्रगतीमध्ये आमचे संचालक मंडळ आणि कर्मचारी यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आर्थिक वर्षातील कार्याची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष बाबाजी जाधव, संचालक दीपक पटवर्धन आदींसह संचालक आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विविध विषयांवर अध्यक्ष डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे.
कारण कसं आहे की बँकेमध्ये बँक ही बँकेसारखीच चालवली पाहिजे, ती पंचायत समितीने जिल्हा परिषदेसारखी चालवून उपयोगाची नाही. कारण ठेवी या आल्यानंतर कर्ज देऊन त्या कर्ज परत आलं पाहिजे आणि आलेल्या कर्जातून ठेवी परत केल्या पाहिजेत. आम्हाला पैसा परत आणायचा असतो, पण शासकीय किंवा जिल्हा परिषद पंचायत समितींना तो पैसा द्यायचा असतो. हा मोठा फरक आहे. आणि त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत बँकेमध्ये आलेल्या कुठल्याही राजकारणीनं येता आल्यानंतर बँकिंगच बघायला पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत राजकारण करता कामा नये.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील आंबवली वरवली गावातील त्रैवार्षिक यात्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपन्न झाला. यावेळी ग्रामस्थ आणि चाकरमान्यांचा उत्साह हा शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळालं. 18 गावाच्या पालख्या या देवी श्री झोलाई सोमजाईच्या भेटीला येण्याची प्रथा वर्षानुवर्षांपासून सुरू असून लाट फिरवणे, पालखी नाचवणे आणि पालख्यांचा भेट सोहळा पाहण्यासाठी तालुक्यासह मुंबई पुणेहून चाकरमानी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. फुलांची आरास आणि रोषणाईने सजलेला मंदिर परिसर पाहण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. तालबद्ध ढोलवादन, सनईचे सूर आणि त्या तालावर तरुणाईच्या खांद्यावर नाचणाऱ्या ग्रामदेवतेच्या पालख्या आणि त्यानंतर होणारा करमणुकीचा कार्यक्रम, लोककलेचा कार्यक्रम बघण्याचा सोहळा पाहण्यासाठी गावागावातून मोठी गर्दी जमली होती. श्री साईबाबांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सदैव झोळीत भरभरून दान देत असतात. आज आंध्र प्रदेशमधील गुंटूर येथील एका साई भक्ताने श्री साईंचरणी 788.44 ग्रॅम वजनाचा आकर्षक नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केला असून या मुकुटाची किंमत अंदाजे 68 लाख रुपये असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो साईभक्त जे आहेत ते जगभरातून येत असतात. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये ते भरभरून दान देतात. आज या ठिकाणी आंध्र प्रदेशमधील एक साईभक्त आहेत, त्यांनी जवळपास 788 ग्रॅमचा सोन्याचा अत्यंत आकर्षक असा मुकुट जो आहे तो बाबांच्या चरणी अर्पण केलेला आहे आणि त्याची किंमत जी जवळपास 68 लाख रुपये आहे. या ठिकाणी जे दान दिलं जातं त्या दानाचा अत्यंत चांगल्या रीतीने सदुपयोग होतो, म्हणून अत्यंत श्रद्धेने आणि विश्वासाने साई भक्त जे आहेत ते या ठिकाणी बाबांच्या चरणी दान अर्पण करत असतात. दिवसभरामध्ये ज्या आरती होतात त्या आरतीच्या वेळेस आपण हा मुकुट वापरतो. त्याचप्रमाणे जे उत्सव वर्षभरामध्ये होतात त्या वर्षभरामध्ये सुद्धा मुकुट जो आहे तो आपण बाबांना चढवतो. तर नियमितपणे जो आहे तो आरतीसाठी किंवा उत्सवाच्या वेळेस जे आहे हा मुकुट जो आहे तो वापरला जाईल.
दापोली विधानसभा मुंबईवासीय निष्ठावंत शिवसैनिकांचा निर्धार मेळावा शनिवार दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता शिवसेना भवन दादर दुसरा मजला येथे आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यासाठी शिवसेना सचिव सूरज चव्हाण, शिवसेना उपनेते अमोल कीर्तीकर, युवासेना सरचिटणीस यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. या मेळाव्यासाठी दापोली विधानसभा मुंबईवासी आजी माजी महिला पुरुष पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक यांनी उपस्थित राहावे असे आवाहन दापोली विधानसभा संपर्क प्रमुख शाखा प्रमुख मुंबई सचिन पाटील यांनी केले आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.